पंढरीत दर्शन रांगेतील धक्कादायक प्रकार उघडकीस, भाविकाला लोखंडी रॉडने मारहाण. पंढरपूर येथील आषाढी वारीत दर्शन रांगेतील भाविकांना लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली असून पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडील कमांडो हे भाविकांच्या बरोबर दहशतवाद्यांसारखे वागत आहेत. हा प्रकार दर्शन रांगेतील पत्राशेड नऊ मध्ये घडला आहे. हा कमांडो मंदिर समितीकडून ठेका घेतलेल्या बीव्हीजी कंपनीचा असल्याचे सूत्रांकडून समजत आहे. रक्त निघेपर्यंत मारहाण केलेल्या कमांडोला मंदिर प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून माफीनामा लिहून घेऊन आणि माफी मागायला लावून पुन्हा भाविकांना मारहाण करायला मोकळे सोडणार का, अशी जोरदार चर्चा आता जोर धरत आहे. मंदिर समितीकडून ठेका देण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकांकडून नेहमीच मारहाणीच्या घटना घडताना दिसत असतानाही त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप आता भाविक आणि सर्वसामान्यांकडून होत आहे.